नमस्कार प्रेक्षकांनो, Shivmudra News मध्ये आपले हार्दिक स्वागत. भीक मांगो आंदोलन, होय बरोबर आहे, भीक मांगो आंदोलन. मराठा शिवमुद्रा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आंदोलनाचे ठिकाण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स, मुंबई. दिनांक 2 मार्च 2025 रोजी, वेळ सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. सेलिब्रिटींची सामाजिक जबाबदारी कुठे या विषयावर जुगाराच्या जाहिरातींना प्रमोट करणाऱ्या सेलिब्रिटींना समाजातील परिणामांची जाणीव करून देण्यासाठी सदरचे आंदोलन नियोजित केले आहे. त्यांच्या चुकीच्या कृतींविरोधात जनजागृती करण्यासाठी, समाजहितासाठी एकजूट होऊन आवाज उठवण्यासाठी राज्यव्यापी आंदोलन करण्यात येणार आहे. सेलिब्रिटींकडून समाजात चुकीचा संदेश जात असल्याने जुगाराच्या नादी लागून अनेकांचे प्रपंच उद्ध्वस्त झाले आहेत. अगदी कधीही न सावरण्यासारखी परिस्थिती अनेकांची झालेली आहे. सदर आंदोलनादरम्यान नागरिकांकडून जमा झालेली रक्कम मनी ऑर्डरद्वारे संबंधित सेलिब्रिटींना पाठवली जाईल, जेणेकरून त्यांना त्यांच्या वागण्याचे गांभीर्य समजावे. हाच या आंदोलनाचा उद्देश आहे. समाजाचा आदर्श म्हणजे सेलिब्रिटी असे गृहीत धरा. जर आदर्श व्यक्तिमत्व तुम्हाला चुकीच्या दिशेने दिशा देत असेल तर समाजाची विकृत अवस्था झाल्याशिवाय राहणार नाही. समाजाचा पाया असलेले नवयुवक नको त्या मार्गात गुंतले जाऊन एक दिशाहीन समाज निर्माण होईल. तरी तमाम जागृत नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की या आंदोलनात सहभागी व्हा आणि आपल्या आवाजात आवाज मिसळा. जुगाराच्या जाहिरातींना विरोध नक्की करा. समाजहित जपा. मराठा शिवमुद्रा प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य.
नमस्कार, मी संदीप शिवले, राज्य उपाध्यक्ष, मराठा शिवमुद्रा प्रतिष्ठान. मराठा शिवमुद्रा प्रतिष्ठानमार्फत दिनांक 2 मार्च रविवार सकाळी 11 वाजता स्थळ छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे ऑनलाईन जुगार खेळाविरुद्ध भीक मागो आंदोलन आयोजित केलं आहे. चला जुगार बंद करूया, तरुणांचे जीव वाचवूया. या ऑनलाईन जुगारामुळे कित्येक कुटुंब उद्ध्वस्त केलेत, अनेक तरुणांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं आहे. यामुळे काही मुलांनी अगदी चोरी करण्यास भाग पाडले. पैशासाठी लोकांना लुबाडणाऱ्या व्यसनाच्या मोठ्या जाहिराती मोठे मोठे कलाकार, क्रिकेटर्स करत असतात. त्यांचा तीव्र निषेध करण्यासाठी एकत्रित होऊया. मराठा शिवमुद्रा प्रतिष्ठान आयोजित भीक मागो आंदोलन. भीक मागून जमा केलेली रक्कम ही त्या कलाकारांना मनी ऑर्डरद्वारे पाठवणार आहोत. नमस्कार. सर्व समाज बांधवांना मोठ्या संख्येने सहभागी होऊन अन्यायाविरुद्ध आवाज उठवावा.